शेतकऱ्याचा विकास कशात आहे, तर शेतकऱ्याचा विकास ही सहकारामध्ये.
हम्म.
विलासराव देशमुख साहेबांनी काय केलं माहीत आहे?
हम्म.
त्यांनी एक चमत्कार केला. विलासराव देशमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस माझ्या याच शेतामध्ये बघायचं असेल बँक कशी चालवावी लागते हे असं जर तुम्हाला बघायचं असेल ते आमच्या लातूरमध्ये येऊन तुम्ही बघा.
खूप मोठ्या अ, नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी अ, याच्या आधी अनेक जिल्ह्यांमध्ये कारखाने होते, पण ते सर्व ठिकाणी इतक्या यशस्वीरित्या चालू शकले नाही. आणि या अनुषंगाने किंवा तुलनेने जर तुम्ही बघितलं तर मराठवाड्यात लातूर ह्या जिल्ह्यामध्येच सहकार बऱ्यापैकी आजच्या घडीला टिकून आहे. तिथले कारखाने असेल, तिथल्या बँके असेल, ह्या व्यवस्थित टिकून आहे. आणि कारखानदारी क्षेत्र म्हणलं की शेतकरी संघटना हा आपसूक येणारा शब्द आहे, म्हणजे एक अ, काय म्हणता येईल त्याला, एक समीकरण आहे.
बरोबर.
आणि ह्या अनुषंगानेच आपल्याशी बोलण्यासाठी मी जेव्हा लातूर जिल्ह्यात येतो तेव्हा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष त्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं मत जाणून घेणं मा- माझ्यासारख्याला खूप महत्त्वाचं वाटतं. तर शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अ, सर आत्ता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण सविस्तर लातूर जिल्ह्याबद्दल आणि सहकाराबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
हो, असंच म्हणू आपण.
बरोबर आहे,
खूप चांगल्या पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये सहकार टिकून आहे.
बरोबर आहे.
तर या सहकाराकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
बघा, आमच्या लातूर जिल्ह्याच्या संदर्भामध्ये बोलायचं जर म्हणलं, स्वर्गीय विलासराव देशमुख खऱ्या अर्थानं आम्हाला देव माणूस आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये निर्माण झाला.
हम्म. हम्म.
खऱ्या अर्थानं आता त्याच्या पुढले काही कोणी होतील का नाही होतील मग काही सांगू शकत नाही, पण त्यांनी जो इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे ज्याला पाया म्हणतात आपण ज्याला म्हणतो, तर ती जी पायाभरणी जी केली लातूर जिल्ह्याची, ते शेतकऱ्याचा विकास कशात आहे, तर शेतकऱ्याचा विकास ही सहकारामध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणून त्यांनी पहिल्यांदा मांजरा साखर कारखाना उभा केला.
हम्म.
मांजरा साखर कारखाना उभा केल्यामुळे तुम्हाला सांगतो, शेतकरी जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाव देत होते ते भाव आता इकडे तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये विलासराव साहेबांनी आम्हाला दिला.
हम्म. हम्म.
म्हणजे साखर ज्या क्विंटलमध्ये विकत होती एका पोत्याची किंमत आम्हाला एका टनाला ती ह्याला द्यायची, ऊसाला द्यायची त्या काळात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अतिशय सुंदर असा त्यांनी सिस्टीम लावून दिली.
हम्म.
मग ते सहकाराच्या माध्यमातून कारखानदारीमध्ये असेल, त्या सहकाराच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सहकाराच्या माध्यमातून बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक.
हम्म. हम्म. हम्म.
आज तुम्हाला सांगतो विलासराव साहेबांच्या काळापासून जिल्हा मध्यवर्ती बँक आता ते धाराशिव आणि आमचं त्यावेळेस एकच होतं. आम आमचा तालुका लातूर म्हणजे जिल्हा आमचा उस्मानाबाद धाराशिव होता.
हम्म. हम्म.
तुम्हाला सांगतो, विभक्त झाल्यानंतर लातूरची एवढी मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रगती केली की न भूतो न भविष्यती.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला सांगतो, सात मजली बँक तिथं तयार केली आणि इतकी अप्रतिम बँक आहे.
हम्म.
मला स्वाभिमानानं म्हणावं असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये जर सहकार बघायचं असेल, बँक कशी चालवावी लागते हे असं जर तुम्हाला बघायचं असेल ते आमच्या लातूरमध्ये येऊन तुम्ही बघा.
हम्म. हम्म.
कारण इतकी अतिशय अप्रतिम अशी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चालते.
हम्म.
तुम्हाला सांगतो, मी शेतकरी आहे.
हम्म.
माझ्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार नाही किंवा कुठलं बाहेरची इन्कम नाही.
हम्म.
मी शेतीवर जगतो, मी शेतीवर हा माझा मूळ व्यवसाय आहे.
बरोबर.
तर तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं म्हणजे कॅपॅसिटी असेल, क्षेत्र असेल, त्याला पाच लाख रुपये बगर व्याजी कर्ज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही महाराष्ट्रामध्ये जी संकल्पना आहे, पाच लाख रुपये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रात कुणीही सुद्धा एक मात्र तुम्हाला सांगतो, एकमेव लातूरची जिल्हा मध्यवर्ती बँक असेल ती पाच लाख रुपये बगर व्याजी.
हम्म. एक मात्र असेल ही बँक. हम्म. हम्म.
आता तुम्ही म्हणताल बगर व्याजी म्हणजे कसं, म्हणजे स्वतः स्टँड आहे.
हा.
आमची जी बँक आहे ना, जिल्हा बँक, ही एवढी तिचं ओन फंड ही भरपूर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी
हम्म.
मांजरा कारखाना उभा केला,
हम्म.
विकास कारखाना उभा केला, तुम्हाला सांगतो जागृती असेल, रेना असेल, म्हणजे बरेचसे कारखाने त्यांनी या या डी सी सी बँकेमधून कर्ज वगैरे घेऊन त्यांची परतफेड करणे, म्हणजे ही बँक कशी आपली स्टेबल होईल, स्टेबल करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म. मजबूत राहील. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आमचे माझं स्वतःचं जे गाव आहे, शंभर टक्के कर्ज, शंभर टक्के वसूल पात्र आहे माझं गाव.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बरेचसे असे गाव आहेत लातूर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, की जे शंभर टक्के घेतलेलं कर्ज परत करतात.
हम्म. हम्म. परत घेत. हम्म.
म्हणजे ही एक काही सिस्टीम जी लावून दिलेली आहे. आता सध्या माननीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, त्यांच्या नियंत्रणामध्ये आत्तापर्यंत पंचवीस पण जवळपास वीस पंचवीस वर्ष झालं दिलीपराव देशमुख साहेब बँकेचं काम हातात घेत होते.
सवय चांगली. हम्म. हम्म.
आता धीरज देशमुख आहेत.
हम्म.
म्हणजे चांगल्यापैकी त्यांनी रुटीन लावून दिलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळं जो पायंडा पडलेला आहे तो खूप चांगला पायंडा आहे आणि खूप चांगल्यापैकी बँक चालते.
हम्म. बरोबर. आता मी सहकारचा विषय काढला आणि त्याचबरोबर विलासरावांचं नाव हे आपसुकच येतं लातूर जिल्ह्यामध्ये.
हो,
तर आम्ही जसं आता अनेक शेतकऱ्यांशी भेटलो तर म्हणजे अक्षरशः लोकांच्या डोळ्यातून पाणी येतं त्यांचं नाव काढलं. तर जी आर्थिक क्रांती जी सहकारामुळे इथं झाली आणि मोठं योगदान विलासरावांचं राहिलं, तर ह्या आर्थिक क्रांतीकडे आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यात जो बदल झाला त्याकडे कसं तुम्ही बघता?
अगदी विषयच नाही. तुम्हाला सांगतो मी, आर्थिक क्रांती जी बोललात ना तुम्ही, जे आमच्या डोळ्यातून पाणी बघा, तुम्हाला सांगतो मी, विलासराव देशमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस माझ्या याच शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं होतं आम्ही विलासराव देशमुख साहेबाच्या कारखान्याच्या अगेन्स्टमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
जे आम्हाला पटलं नाही ते प्रामाणिकपणे आम्ही ते आंदोलनं केली.
बरोबर.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झाले, जे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठे एवढं मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं नाही.
हम्म.
गाड्या फोडणं, ट्रकात हे करणं, जाळणं, टायर फोडणं, काचा फोडणं, सगळे प्रकार झाले त्या पिरियडमध्ये.
हम्म. हम्म.
त्यांच्या लक्षात आलं, बघा माणूस कोणत्या झाडाला म्हणजे आम्ही दुश्मन म्हणून आंदोलन केलं नाही, बरोबर आहे.
बरोबर. हम्म.
बघा माणसं आंब्याच्या झाडाला दगड मारतात, कारण त्याला आंबे लागलेले असतात ना.
आंबा आहे त्याला आहे म्हणून. हां.
बाबळीच्या झाडाला कोण दगड मारील का? नाही मारणार.
नाही. बरोबर.
अहो दगड मारला तर आंब्याच्या झाडाला मारला तर पाड तरी पडेल, काहीतरी खायला तरी मिळेल, कच्चा पक्का आंबा तरी खायला मिळेल.
हम्म.
बघा एखादी आई लेकरू घेते आपल्या मांडीवर आणि लेकरू त्या आईच्या छाताडावर लाथा मारते, म्हणजे लाथा मारते म्हणजे का बरं मारते ती, म्हणजे तहानलेला असेल, भुकेजलेला असेल म्हणून तो लाथा मारते.
हम्म. हम्म. तहानलेला. हम्म. बरोबर.
ही माझी आई आहे, म्हणजे विलासराव देशमुख ही, ही खऱ्या अर्थानं आम्ही लाथा मारल्या हो, बरोबर मारल्या नाहीच नाही, पण ती आई समजून आम्ही लाथा मारल्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस आम्हाला न्यायसुद्धा मिळाला, खूप चांगल्यापैकी न्याय मिळाला.
हम्म.
बघा तुमच्या माहितीसाठी सांगतो, विलासराव देशमुख साहेबांनी काय केलं माहीत आहे?
हम्म.
त्यांनी एक चमत्कार केला.
हम्म.
काय चमत्कार केला की देशामध्ये उच्च पातळीचे जे बंधारे आत्तापर्यंत कुठंच नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
बघा उच्च पातळीचे बंधारे त्यांनी निर्माण के करायचं ठरवलं आणि मांजरा कारखाना, मांजरा नदी आहे, धनेगाव डॅम तिथं तयार होता, तर त्या धनेगाव डॅमपासनं लातूरपर्यंत, बलके बॉर्डरपर्यंत, लातूरच्या बॉर्डरपर्यंत तुम्हाला सांगतो दर पंधरा सोळा किलोमीटरला वीस किलोमीटरला एक उच्च पातळीचा बंधारा नदी अडविली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
दर पंधरा वीस किलोमीटरवरती नदी अडविली. ती एवढी मोठ्या प्रमाणात अडविली की उन्हाळाभर पाणी त्याच्यामध्ये राहील अशा पद्धतीची उच्च पातळीची बंधारे तयार केली.
हम्म. हम्म. हम्म.
जर धनेगावपासनं लातूरपर्यंत जर नदीला पूर आला तर सगळे उच्च पातळीचे बंधारे फुल भरून राहायचे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यामुळे काय झालं, इकडली हजार दोन हजार एकर जमीन इकडली नदीच्या इकडली हजार दोन हजार एकर जमीन ओलिता खाली आली, बागायती झाली, क्षेत्र वाढलं, ऊसाचं क्षेत्र वाढलं, त्याच्यामुळं कारखाने वाढले.
हम्म. ओलिताखाली आली. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे अशा प्रकारचे त्यांनी हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप त्यांनी प्रगती चांगल्यापैकी विलासराव साहेबांनी केली.
हम्म. हम्म.
अ, सर, सहकार म्हणलं की व्यवस्थापन हे खूप महत्वाचं.
अगदी.
म्हणजे जर तुलना आजूबाजूच्या जिल्ह्यांशी केली, बीड असेल, उस्मानाबाद असेल, औरंगाबाद असेल, तर इथे कुठेतरी ते व्यवस्थापन कोलमडलं, जे लातूरच्या सहकारामध्ये अ, उभं करण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली. व्यवस्थापन आणि सहकार याकडे तुम्ही कसं बघता?
बघा, व्यवस्थापन आणि सहकार सांगतो तुम्हाला.
हम्म. हम्म.
आमच्या इथं आता नॅचरल शुगरचे बी बी ठोंबरे म्हणून आहे.
बर.
ठोंबरे साहेब जे की महाराष्ट्राचे साखर कारखान्याचे ते अध्यक्ष आहेत.
हां.
तर ते मांजरा कारखान्यावरती एम डी म्हणून होती, काम कामाला होती.
हो. हम्म.
त्यांनी जी सिस्टीम लावून दिली
हम्म.
कर्मचाऱ्यावर, कॉम्प्युटर सिस्टीम लावून दिली.
हम्म. हम्म.
कॉम मी ज्या दिवशी ऊस लावण केली इथं रानामध्ये शेतामध्ये, तो दिवस लागण नोंद घ्यायची, त्या दिवशी ते कॉम्प्युटरमध्ये फीड करणे.
हम्म. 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 हम्म.
आणि ही कोणत्या खूप वर्षापूर्वी आमच्याकडे चालू आहे ती, जे की इतर कारखान्यामध्ये आत्ता आत्ता सुरू झालं आहे, जे आमच्या पूर्वीपासून ते फिल्डिंग चालू आहे.
हां. हम्म.
आणि कारखाना तोड कारखाना सुरू झाला की ती कॉम्प्युटरमध्ये कोणाचे नाव आले, पहिल्यांदा हा, दुसऱ्यांदा तो, तिसऱ्यांदा तो, म्हणजे स्टेप बाय स्टेप त्यांनी नोंद घ्या ज्याच्याप्रमाणे ऊसतोड द्यायला चालू केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ही एक सिस्टीम तयार झाली आणि त्या सिस्टीम तयार झाल्यामुळं गोंधळ निर्माण झाला नाही.
हम्म. हम्म.
गोंधळ नाही निर्माण झाल्यामुळं आमच्याकडं आता सध्या तुम्हाला सांगतो चांगल्यापैकी साडे अकरा बारापर्यंत आमची रिकव्हरी चाललेली आहे आता ऊसाची, म्हणजे चांगल्यापैकी.
हम्म.
आणि ऊसाची जी निवड आहे, ऊसाची निवड म्हणजे चांगल्यापैकी क्वालिटीचे ऊसाचे निवडी त्यांनी आम्हाला द्यायला चालू.
हम्म. हम्म. हां. म्हणजे जाती ज्या आता अ, विलासरावांच्या नंतर त्यांची जी पुढची पिढी असेल, तर ते ते देखील म्हणजे दिलीपराव देशमुख त्यांचे भाऊ हे सगळं मांजरा परिवारातले कारखाने बघताय, तर ते कसे, ते पुढची पिढी कशा पद्धतीने चालवते सगळं?
बघा, दिलीपराव देशमुख अतिशय <clears throat> कर्तबगार, ज्याला प्रशासनावर ज्याला होल्ड म्हणायचं ना, हां, प्रशासनावर जे म्हणजे त्यांचे जे कर्मचारी आहेत, बघा आमच्याकडं दिलीपराव साहेब पंचवीस तीस वर्षापासून सात मजली बँक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असल्यामुळं इतकी अप टू डेट त्यांनी सिस्टीम लावून दिली.
हम्म. हम्म. पकड. हम्म. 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 हम्म.
ते सा सहकार कारखाने किंवा सहकारी बँका कशा चालवाव्या हे दिलीपराव देशमुख साहेबाकडून आपण शिकायला पाहिजे.
हम्म. हम्म.
अतिशय अप्रतिम कुशल अ, नेता, अ, डोळस नेता असं त्यांचा उल्लेख करावा लागेल.
हम्म. हम्म.
अ, त्याच्यामुळं आत्तापर्यंत बी तर खूप चांगल्यापैकी बँका चालल्यात. आता इथून पुढं आता यावर्षी फक्त अ, धीरज देशमुख, विलासराव साहेबांचा लहाना मुलगा अ, धीरज देशमुख हे अ, आता चेअरमन झालेले.
हम्म.
बघू आता पुढची पिढी आता कशी, म्हणजे सध्या तर बरं आहे, आता इथून पुढलं खुदा जाने.
हा. सभेला एक वेगळा निकाल लागला, तर त्याचे म्हणजे विधानसभा, लोकसभा ह्या निवडणुकांचे परिणाम सहकारावरती होतात का? आणि आता जसं मी फिरतो तसं मला लक्षात आलं की कारखान्याच्या निवडणुका पण काही दिवसात लागणार आहे, तर त्या अनुषंगाने म्हणजे आता सगळ्या कारखान्यावरती जवळपास पकडी देशमुखांचीच आहे, तर या एकंदरीत काय होईल, तुम्हाला काय वाटतं सगळं पुढं?
बरोबर. बरोबर. बघा, अ, एकंदरीत अ, आपण जर बघितलं बरं का, सहकार क्षेत्रातला कारखाने विलासराव साहेबांचे असतील किंवा खाजगी अ, बरेचसे कारखाने आहेत, हेही कारखाने आहेत, तर अ, संपूर्ण मराठवाडा, आता मी शेतकरी संघटनेचं काम करत असल्यामुळे मला त्याच्यातली चांगली जाण आहे.
हम्म. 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 शंभर टक्के. हम्म.
आणि ज्या वेळेस साखर कारखान्यांनी आम्हाला कमी भाव दिला त्यावेळेस आम्ही अ, त्यांच्या अंगावर गेलो, त्यांच्या अ, समोर आंदोलनं केली, कपडे अ, नग्न अ, अर्धनग्न आंदोलनं केली, टायर फोडले, बरेचसे आम्ही धिंगाणे केली.
हम्म.
ज्या ज्या वेळेस आमच्यावरती शेतकऱ्यावरती संकट आलं त्यावेळेस आम्ही अ, शेतकऱ्याची बाजू घेऊन गेलो बरं का.
हम्म.
पण आता जर बघितलं तर गेल्या दहा पंधरा वीस वर्षापासून जर आपण रेकॉर्ड काढला, रेकॉर्ड जर काढलं कारखानदारीमधलं आढावा जर काढला तर पूर्ण म- मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि खानदेश या तिन्ही झोनमध्ये
हम्म. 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 हम्म.
एक चार दोन का- कारखाने सोडा हो, अं, एखादा समजा आता आमचा इथला नॅचरल शुगर असेल किंवा बीबी ठोंबरे साहेबांचा कारखाना असेल, हे चार दोन कारखाने सोडा, पण आता हे एवढे आठ आठ दहा दहा कारखाने हे चालवतात, ही पूर्णच्या पूर्ण कारखाने अं, चांगल्यापैकी भाव देणारे.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्हाला सांगतो, अं, मी तर अं, खऱ्या अर्थानं विरोधी ह्याच्यात असायला पाहिजे, बोललं पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे शेतकरी संघटनेच्या माणसाने कारखानदाराची तारीफ करावी हे पहिल्यांदाच होत असेल.
हा ही पहिल्यांदा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला.
हां.
पूर्ण विदर्भ, पूर्ण मराठवाडा, तुम्ही बघा ना सगळे कारखान्याचे अं, आपण बाकी सर्वसामान्य शेतकऱ्याला कळणार नाहीत की कोणत्या कारखाना काय भाव देते कोण्या का.
हां. हम्म. हम्म.
आता आम्ही जर तुलना केली ना अं, पश्चिम महाराष्ट्राची, तर अं, आता तिकडे कसं आहे, त्यांच्या रिकव्हऱ्या बी चांगल्या आहेत, तेरा टक्के, चौदा टक्के, साडे चौदा टक्केपर्यंत रिकव्हरी आहेत त्यांच्या.
हम्म. बरोबर. हम्म.
आमच्याकडच्या रिकव्हऱ्या बी कमी आहेत, त्याच्यामुळे त्या मानानं भाव आम्हाला थोडासा कमी मिळतो, नाही असं नाही.
हम्म.
पण अं, सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातले कारखाने तेवढा भाव देतात असं नाही.
बरोबर.
काही जर मोजके बोटावर मोजणे एवढेच कारखाने अं, चांगला भाव देतात ति- तिकडेही.
हम्म. हम्म.
आता पूर्ण सोलापूर जिल्हा तुम्हाला सांगतो, पूर्ण अं, महाराष्ट्रामध्ये जास्त कारखान्याचा जिल्हा आहे, पण ते सुद्धा तुम्हाला सांगतो आमच्या बाप मागच आहेत अं, भाव द्यायला.
हम्म. हम्म. बरोबर.
आमच्या लातूर जिल्ह्यात अं, अग्रेसर आहे.
हम्म.
पूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशमध्ये जर बघितलं, सोलापूर जिल्हा बघितला तर आमचेच कारखाने ही त्यांच्यापेक्षा चांगला भाव देतात.
हम्म.
म्हणून आमची जरा परिस्थिती थोडी बहुत आता बरी झाली, बरी झाली.
चांगली आहे. हम्म, हम्म.
म्हणजे पत्रे गेले बरेचसे, झोपड्या होत्या, झोपड्याचे पत्र्यामध्ये रूपांतर झालं.
हां. हां.
आता पत्र्याचे घरं सोडले. आता बरेचसे शेतकऱ्यांनी बंगले बिंगले बांधले. आता खुर्च्या पहिले नव्हत्या, आता आम्हाला शेतात बी खुर्च्या बसायला मिळायला लागल्यात.
हां. <chuckles> बरोबर.
ही ती देण ही कारखानदारीची देण आहे असं म्हणावं लागेल.
हां. त्यांच्या. अ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप सविस्तर सगळी माहिती दिली आम्हाला. तुमच्या शेतकरी चळवळीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
चळवळ ही मजबूत होणं गरजेचं आहे ती शेतकऱ्यांसाठी.
हे महत्त्वाचं आहे.
येस. अ, मित्रांनो, तुम्ही बघितलं की सरांनी इथला सहकार असेल, मराठवाडा असेल आणि एकंदरीत महाराष्ट्राची शेतकरी चळवळ या सर्व गोष्टींवरती एक काय म्हणतात त्याला की एक प्रकाश टाकण्याचं काम केलंय. सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.